पाणी बिलाची थकबाकी ठेवणाऱ्यांवर पालिकेची कारवाई. शीळ-दिवा भागात कारवाईत सहा मोटरपंप जप्त, अकरा नळ जोडण्या खंडित. ठाणे महापालिकेची पाणी बिलं थकबाकी वसुलीकरिता पाणीपुरवठा विभागाने कारवाई सुरू केली आहे. या मोहिमेत शीळ-दिवा भागात सहा मोटर पंप जप्त करण्यात आले तर अकरा नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. पाणी बिलाची रक्कम भरून महापालिकेस सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणीपुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले असून बिलाच्या साप्ताहिक वसुलीचे लक्ष्य निर्धारित करण्यात आले आहे. पाणी बिलाच्या थकबाकीसह वसुलीसाठी महापालिकेच्या सर्व प्रभागात नळ जोडणी खंडित करणे, मोटर पंप जप्त करणे, मीटर रूम सील करण्यात येत आहे. तसेच पाणी बिलाचा भरणा न करता खंडित नळ जोडणी परस्पर पुन्हा कार्यान्वित करून घेतल्यास गुन्हे दाखल करण्याचीही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळ संयोजकाच्या थकीत देयकाची चालू वर्षाच्या मागणीसह पूर्ण भरणा केल्यास प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट लागू करण्यास महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मान्यता दिली आहे. थकीत पाणीपट्टी बिलावरील दंडात शंभर टक्के इतकी भरीव सवलत जाहीर करण्यात आल्याने नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार असून या योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. ही योजना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत लागू राहील. वरील योजनेचा लाभ घेऊन थकीत व चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावरील प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती पाणी बिल धारकांनी पाणी पुरवठा देयक जमा केली असतील अशांनी सदरची सवलत योजना लागू असणार नाही. तसेच ही योजना व्यावसायिक संयोजक धारकांना लागू असणार नाही.